पश्चिम विदर्भातील महत्त्वाचं शहर असलेल्या अमरावती येथील बेलोरा विमानतळावरून उद्यापासून विमानसेवेला प्रारंभ होईल. याच पार्श्वभूमीवर जाणून घेऊयात अमरावतीच्या दृष्टीनं हे विमानतळ महत्त्वाचं का? नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. अमरावती विमानतळ हे बेलोरा विमानतळ म्हणूनही ओळखलं जातं. अमरावती येथे 1992 मध्ये विमानतळाची स्थापना करण्यात आली होती. शहरापासून सुमारे 15 किलोमीटरवर डॉक्टर पंजाबराव देशमुख बेलोरा विमानतळ सध्या उभं आहे. सुरुवातीपासूनच या विमानतळावरून विमानसेवा नव्हती. देशांतर्गत विमान प्रवास करायचा म्हटलं तरी अमरावतीकरांना नागपूरला जावं लागत होतं. अमरावतीपासून सुमारे 100 किलोमीटरवर असलेल्या अकोला येथेही एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाचं विमानतळ आहे, परंतु तेथूनही विमानसेवा नाही. त्यामुळे नागपूर हा एकमेव पर्याय अमरावतीकरांपुढे होता. परिणामी बेलोरा येथून विमानसेवा सुरू करण्याची मागणी सातत्यानं जोर धरत होती. अखेरीस राज्य सरकारचा पाठपुरावा, केंद्र सरकारचं भरीव सहकार्य यातून हे विमानतळ आता पूर्ण झालं आहे. हे विमानतळ पूर्ण क्षमतेनं कार्यरत झाल्यानंतर विदर्भात नागपूर आणि गोंदिया पाठोपाठ हे तिसरं व्यावसायिक वापरासाठीचं विमानतळ ठरेल. अमरावती विमानतळ विदर्भाच्या अर्थव्यवस्था, व्यापार, पर्यटन आणि हवाई संपर्कासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra विमानतळ विकास कंपनीतर्फे उडान योजनेअंतर्गत विकसित हे विमानतळ केवळ पायाभूत सुविधा नव्हे तर उद्योग, व्यवसाय आणि प्रवाशांसाठी सुवर्णद्वार ठरणार आहे. ही प्रादेशिक हवाई संपर्काच्या नव्या पर्वाची सुरुवात आहे, जी अमरावती आणि संपूर्ण प्रदेशासाठी प्रगतीची नवी दारं उघडेल. पाहूया अमरावती विमानतळाचे पर्यटनाच्या दृष्टीने महत्त्व नेमकं काय आहे ते. अमरावती विमानतळाचे प्रवासी वाहतुकीसोबतच पर्यटन, मालवाहतूक आणि जलद वाहतुकीसाठी विशेष महत्त्व आहे. अमरावती येथे मेळघाट व्याघ्र प्रकल्प, चिखलदरा, सीमाडोह, गाविलगड इत्यादी पर्यटन स्थळं आहेत. सध्या अमरावतीपासून जवळचं विमानतळ नागपूर विमानतळ आहे. अमरावतीला जाण्याचे जवळचे रेल्वे आणि रस्ते मार्ग देखील पाहूयात. मुंबई हावडा जी नागपूर मार्गे जाते या रेल्वे मार्गावर मध्य रेल्वेवरील वडनेरा स्टेशन हे अमरावती शहरापासून 10 किलोमीटर अंतरावरील मोठं रेल्वे स्थानक आहे. त्याबरोबरच 9 किलोमीटर लांबीची अमरावतीसाठी स्वतंत्र रेल्वे मार्गिका देखील आहे. मुंबई अमरावती अंतर समृद्धी महामार्गावरून 631 किलोमीटर आहे. रेल्वे मार्गावरून साधारणपणे 670 किलोमीटर आहे. या प्रवासासाठी सरासरी 10 ते 11 तास लागतात. त्यामुळे अमरावती विमानतळाला विशेष महत्त्व आहे.
प्रादेशिक कनेक्टिव्हिटी स्कीम म्हणजेच RCS उडान अंतर्गत विमानतळाचं रूपांतर व्यावसायिक सुविधेत करण्यात आलंय. विमानतळाचं एकूण क्षेत्र हे 411 हेक्टर इतकं आहे. एकाच वेळी 2 ATR 72 ही विमानं या ठिकाणी येऊ शकतात. या विमानतळावरून उद्या दिनांक 16 एप्रिल रोजी पहिलं विमान उड्डाण घेईल. विशेष म्हणजे यासाठीचे सर्व तिकीट बुकिंग हे फुल झालं आहे. यामुळे अखेर अनेक वर्षांची अमरावतीकरांची प्रतीक्षा आता संपली आहे. अलायन्स एअरलाईनवर विमान प्रवासाची जबाबदारी देण्यात आली आहे. अमरावती मुंबई 72 ATR विमानसेवेचा अमरावतीकरांना लाभ मिळेल. सुरुवातीला आठवड्यातून 3 वेळा ही विमानसेवा असणार आहे. यासाठी बुकिंग करण्याचे आवाहन करण्यात आलं होतं. अमरावती विमानतळावरून सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या 3 दिवशी फ्लाईट चालवल्या जातील. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासूनचं अमरावतीकरांचं विमान प्रवासाचं स्वप्न अखेर उद्या पूर्ण होणार आहे. हा संपूर्ण विषय, या विमानतळाचं नेमकं महत्त्व अमरावतीकर म्हणून नेमकं काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.